नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे आठ नियम पाहणार आहोत. तर ते कोणते आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघूया. वास्तुशास्त्रामध्ये घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी काही खास अचूक उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय करून आपण आपल्या घरातील vastudosh दूर करू शकतो. किंबहुना प्रत्येक गोष्टीसाठी एक दिशा ठरलेली असते. जेव्हा गोष्टी त्यांच्यासाठी निर्धारित केलेल्या दिशेने नसतात तेव्हा vastudosh उद्भवतो. हे दोष दूर करण्यासाठी काही खात्रीशीर उपायही सांगण्यात आले आहेत. जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. कोणतीही वस्तू ठेवण्यासाठी किंवा कोणतेही बांधकाम करण्यासाठी वास्तूच्या तत्वांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आपले संपूर्ण घर पाच घटकांनी बनलेले आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी योग्य दिशा आहे. पण तरीही घर बांधताना नकळत अशा काही चुका होतात ज्यामुळे vastudosh निर्माण होतात. घरातून नकारात्मकता आणि vastudosh दूर करण्याचे प्रभावी उपाय जाणून घेऊया. पहिला उपाय, ईशान्य कोपऱ्यात कलश ठेवावा. आपण ईशान्य कोपऱ्यात कलशाची स्थापना केली पाहिजे. कलश हे श्री गणेशाचे रूप मानले जाते. अशा स्थितीत श्री गणेशाच्या आशीर्वादाने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होऊन जाते. दुसरा उपाय म्हणजे समुद्री मिठाचा उपाय. वास्तुशास्त्रानुसार मिठात घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचा गुणधर्म असतो. फरशी पुसताना पाण्यात समुद्री मीठ घाला. लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही गुरुवारी करू नये. काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवल्याने तुमच्या घरातून नकारात्मकता दूर. तिसरा उपाय म्हणजे पंचमुखी हनुमानाचा फोटो आपल्या घरामध्ये लावा. जर तुमचे प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरच पंचमुखी हनुमानाचे चित्र ठेवा. यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात राहणार सुद्धा नाही. हा एक अतिशय शुभ आणि फलदायी उपाय आहे. ज्या घरामध्ये vastudosh असेल तेथे कापूर ठेवावा आणि जर तो कापूर संपला तर तेथे पुन्हा कापूर ठेवावा. यातूनच तुम्हाला भरपूर लाभ आणि यश मिळेल आणि घरातील धन आणि धान्यात वाढ होऊन जाईल. चौथा उपाय म्हणजे कोणत्या दिशेला घड्याळ लावावे, हा तर प्रश्न सगळ्यांना पडतोच. वास्तूनुसार घड्याळे दिशा दाखवतात, म्हणूनच तुमच्या घरातील सर्व घड्याळे कार्यरत असावीत. थांबलेली सर्व घड्याळे आपण काढून टाकावे. हे विलंब किंवा आर्थिक अडथळ्याचे प्रतीक मानले जाते. सर्व घड्याळांचे तोंड उत्तर किंवा ईशान्येकडे असावे असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे.
पाचवा उपाय म्हणजे आपल्या प्रियजनांचे फोटो, फॅमिलीचे फोटो कोठे लावावे? दिवाणखान्यात तुमच्या कुटुंबाची छायाचित्रे ठेवल्याने नातेसंबंधात ताकद आणि सकारात्मकता येते. अशी चित्रे घरातील सकारात्मक ऊर्जेचे लक्षण मानले जाते. पाहुण्यांनी ही चित्रे पाहावीत, यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा सदैव राहते. सहावा उपाय म्हणजे तुळशीचे रोप अवश्य लावावे. आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या पूर्व दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. तुळशीचे रोप लावल्यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणण्यातही खूप मदत होईल आणि तुम्हाला नकारात्मकता दूर करण्यास यश प्राप्त होईल. सातवा उपाय म्हणजे सुगंधित धूप आपल्या घरामध्ये जाळा. खोल्यांमधून सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती ऊर्जा काढून टाकण्यासाठी तुम्ही सुगंधित धूपबत्ती आणि अगरबत्ती जाळू शकता. असे केल्याने तुम्हाला रात्री चांगली झोपही लागेल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये वाढत राहील. आठवा आणि शेवटचा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये घोड्याची नाळ लावा. घोड्याची नाळ वरच्या दिशेला लटकवा, कारण या त्यामध्ये सर्व चांगल्या ऊर्जा असतात असे मानले जाते. घोड्याची नाळ लावल्याने घरामध्ये पैसाही आकर्षित होतो आणि सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जाही दूर होऊन जाते. अशाच माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.